पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लातूरच्या सभेत बोलताना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मतदानाचा हक्क काढून घेतल्याचा मुद्दा उपस्थित केला आणि याचं खापर त्यांनी काँग्रेस सरकारवर फोडलं. मात्र त्यावेळेस युतीचं सरकार असल्यामुळे याला काँग्रेसच जबाबदार आहे का? पाहूया मोदींच्या या गंभीर वक्तव्यामागील वास्तव आहे तरी काय. काँग्रेसवाल्यांनी शिवसेना प्रमुखांचं नागरिकत्व हिसकावलं. मोदींच्या मते शिवसेना प्रमुखांवरील अन्यायाला काँग्रेस जबाबदार. काँग्रेसनं काढून घेतला बाळासाहेबांचा मतदानाचा हक्क. काय आहे मोदींच्या गंभीर आरोपांमागील वास्तव? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लातूरच्या सभेत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मतदानाचा हक्क काढून घेतल्याचा मुद्दा उपस्थित केला. त्यावरून मोदींनी काँग्रेसवर टीकास्त्र सोडलं. लातूरच्या सभेत बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी नेमकं काय म्हणालेत पाहूया.
आप कांग्रेस वालों ने बाला साहब ठाकरे का नागरिकत्व छीन लिया था, मतदान करने का अधिकार छीन लिया था।
खरं तर या सभेतील भाषणावेळेस मोदींना काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर हल्ला चढवायचा होता, कारण काँग्रेसनं देशद्रोह्यांबाबत कलम रद्द करण्याचं आश्वासन त्यांच्या जाहीरनाम्यातून दिलंय. मात्र त्यावर हल्ला चढवताना आज मानवतेची भाषा करणाऱ्या काँग्रेसवाल्यांनीच त्याकाळी बाळासाहेब ठाकरेंचा नागरिकत्वाचा मूलभूत हक्कच हिरावून घेतल्याचा आरोप केला. बाळासाहेब ठाकरे हे त्यांच्या खास ठाकरी शैलीतील भाषणासाठी ओळखले जायचे. त्यात खोचक शब्द, तीक्ष्ण वाक्बाण आणि व्यंगात्मक उपाधींचा समावेश असायचा. त्याच काळात त्यांच्या विलेपार्ले इथल्या भाषणात हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मतं मागितल्याचा आरोप झाला होता. पाहुयात कोणत्या कारणामुळे बाळासाहेबांच्या मतदानाचा हक्क रोखण्यात आला होता. बाळासाहेबांचा मतदानाचा हक्क का रोखण्यात आला? विलेपार्लेचे काँग्रेस आमदार हंसराज भुगरांचं 1987ला निधन झालं. त्यामुळे विलेपार्ले इथे पोटनिवडणूक पार पडली. शिवसेनेकडून डॉक्टर रमेश प्रभू तर काँग्रेसकडून प्रभाकर कुंटे रिंगणात होते. मात्र यात कुंटे यांचा पराभव झाला. त्यामुळे त्यांनी मुंबई हायकोर्टात निकालाला आव्हान दिलं. बाळासाहेबांनी गर्व से कहो हम हिंदू हैचा नारा देत मतं मागितली. बाळासाहेबांवर धर्माच्या आधारे मतं मागितल्याचा आरोप करण्यात आला. या आरोपानंतर आणि कुंटे यांनी दाखल केलेल्या खटल्याच्या निकालानंतर हायकोर्टानं ती निवडणूक रद्द ठरवत बाळासाहेबांच्या मतदानाच्या हक्कावर 1999 ते 2005 पर्यंतच्या काळात बंदी घातली. मात्र मोदींनी त्याचं खापर काँग्रेसवर फोडल्यानं त्यावर आता रान उठलंय, कारण हा निर्णय न्यायालय आणि निवडणूक आयोगाचा असल्यानं त्याला काँग्रेस कसं जबाबदार आहे?
यातील आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जुलै 1999 मध्ये युतीचं सरकार सत्तेवर होतं, काँग्रेसचं नव्हे. त्यानंतर तब्बल 2007 मध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत तब्बल 8 वर्षांनी बाळासाहेबांनी मतदान केलं.
वर्ल्याच्या पोटनिवडणुकीमध्ये त्यावेळी माझ्या माहितीप्रमाणे रमेश प्रभू उभे होते, म्हणजे आताचे जे कृष्णा हेगडे आहेत त्यांचे सासरे, ते इलेक्शनला उभे होते पोटनिवडणुकीमध्ये आणि त्यावेळी हिंदुत्वाचा मुद्दा बाळासाहेब ठाकरेंनी उपस्थित केला होता. त्यावेळी इलेक्शन कमिशनकडे कंप्लेंट गेल्या आणि त्या तक्रारीनंतर कोर्ट केस झाली आणि इलेक्शन कमिशननी ती प्रभूंची निवडणूक रद्द केली आणि कोर्टाने बाळासाहेब ठाकरेंनी हिंदुत्वाचा मुद्दा उपस्थित केला म्हणून त्यांचा मतदानाचा हक्क काही वर्षासाठी काढून घेतला होता. त्याच्यामुळे जो काही निर्णय झाला तो इलेक्शन कमिशन आणि कोर्टाने केलेल्या कारवाईमुळे झालेला आहे. काँग्रेसने तो निर्णय केलेला नाही. मात्र कोर्टाने घेतलेला निर्णय जर काँग्रेसने घेतला असं सांगून जर भलामण केली जात असेल आणि लोकांना चुकीचं सांगितलं जात असेल तर ते काही बरोबर नाही.
त्यामुळे काँग्रेसवाल्यांनी शिवसेना प्रमुखांचं नागरिकत्व हिसकावलं आणि बाळासाहेब ठाकरेंच्या मतदानाच्या हक्कावर बंदी आणली असा मोदींचा दावा साफ खोटा आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.